Radhakrishna Vikhe पाटलांनी सुद्धा संजय राऊत यांच्यावर टीका केलेली आहे. मविआचा एक नेता फक्त आरवतो, अंडी देत नाही, अशा शब्दात Radhakrishna Vikhe Patil यांनी संजय राऊत यांच्यावर टीका केली आहे, त्यांना टोला लगावलाय.
फक्त द्वेष, द्वेष आणि द्वेष. एकाच भूमिकेतून आज मी महाविकास आघाडी सरकारचे जे महाविकास आघाडीचे जे नेते आहेत, एक सकाळी कोंबडा हरवल्यासारखं बोलत राहतो, कोंबडा कधी बांग देतो, त्याची बांग देत दिले राहत नाही, फक्त अंडे घालीत नाही. फक्त द्वेष, द्वेष आणि द्वेष. एकाच भूमिकेतून आज मी महाविकास आघाडी सरकारचे जे महाविकास आघाडीचे जे नेते आहेत, एक सकाळी कोंबडा हरवल्यासारखं बोलत राहतो, कोंबडा कधी बांग देतो, त्याची बांग देत दिले राहत नाही, फक्त अंडे घालीत नाही.